नमस्कार, MK spiritual या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी ॲडव्होकेट प्राध्यापक हरिभक्तपरायण मंगेश महाराज कदम आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आज आपण नाशिक जिल्ह्यातील कांद्याचा आगार असलेल्या सोमठाणदेश परिसर, लासलगाव परिसर येथील नाशिक जिल्हा कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आदरणीय केदारनाथजी नवले पाटील यांच्याशी बोलण्यासाठी वेळ काढलेला आहे. केदारनाथ नवले पाटील यांची ओळख करून द्यायची झाली तर केदारनाथ नवले पाटील हे विधी विषयात त्यांनी पदवी संपादन केलेली, म्हणजे ते आज वकील म्हणून कार्यरत आहेत. तसेच सामाजिक क्षेत्रात त्यांचं खूप मोठं काम आहे आणि शेती क्षेत्राशी असलेले संघर्ष नेहमीच ते त्या ठिकाणी समाज माध्यमांसमोर आणत असतात. कांद्याविषयी असलेले अनेक मोठी आंदोलने लासलगाव या ठिकाणी त्यांनी पूर्ण केलेली आहेत. असे हे केदारनाथजी नवले पाटील आज आपल्यासोबत आहे. मी त्यांचं खऱ्या अर्थाने या ठिकाणी स्वागत करतो. नमस्कार नवले पाटील.
नमस्कार.
आपण आपला जो काही बहुमूल्य वेळ आहे तो आम्हाला दिला त्याबद्दल मी खऱ्या अर्थानं आपला आभारी आहे. परंतु मला एक प्रश्न विचारायचा नवले पाटील की शैक्षणिक क्षेत्रात इतकं चांगलं काम करत असताना मी बघितला तुमचा लासलगाव कॉलेजचा जो काही ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये तुमच्या कॉलेजचे मार्क फर्स्ट क्लास विथ डिस्टिंक्शनमध्ये पास झालेले तुम्ही सगळे गोष्टी. आणि आज या नवयुगामध्ये प्रत्येकाला वाटतं की शिक्षण घेऊन नोकरी करावी आणि आपला स्वतःचा प्रपंच कुठेतरी शहरात जाऊन थाटावा. परंतु या इतक्या धकाधकीच्या काळात सुद्धा साहेब आपण शेतीत राहून शेती करण्याचा जो निर्णय घेतला हा नेमका योगायोग म्हणावा की आपण स्वतः घेतलेला हा निर्णय आहे?
नमस्कार, मी केदारनाथ नवले पाटील. खऱ्या अर्थानं जर विचार केला तर मी शिक्षण घेत असताना शिक्षण घेऊन नोकरीलाच लागायचा असा काही उद्देश नव्हता. शिक्षण आणि नोकरी या दोन गोष्टी आहेत. शिक्षण हे माणसाला स्वावलंबी बनवतं आणि स्वावलंबी बनवून शिक्षणामधून स्वतःचे अधिकार माणसाला कसे मिळवायचे हे शिक्षणामधून खऱ्या अर्थानं कळत असतं. हे करत असताना शिक्षण चालू होतं आणि शिक्षण चालू असताना शेती हा वडिलोपार्जित धंदा म्हणून मी शेती करत होतो. आता शेती करत असताना खऱ्या अर्थानं मग शेतीला सुरुवात केली आणि शेतीमध्ये नवनवीन तंत्रज्ञानाने आधुनिक शेतीच्या जोडेने आपण शेती केली पाहिजे आणि त्या शेतीमधून भरघोस असा आर्थिक उत्पन्न मिळून आपण समृद्ध झालो पाहिजे आणि इतर शेतकऱ्यांना आपल्याबरोबर नवीन तरुणांना, सुशिक्षित तरुणांना शेतीविषयी आवड निर्माण व्हावी या उद्देशाने मी शेतीकडे आलेलो आहे.
बरोबर आहे तुमचं. शेती खऱ्या अर्थाने म्हटलं जायचं की उत्तम शेती, दुय्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी, असा एक काळ होताही. त्या काळात शेतीला महत्व होतंही त्याच प्रमाणात. परंतु मी बघितलं आपलं कॉलेज जीवन, या कॉलेज जीवनामध्ये आपण कॉलेजमध्ये असताना अनेक मोर्चे काढलेले आहेत. पुणे विद्यापीठात असताना आपण ABVPच्या माध्यमातून असेल, अनेक इतर माध्यमातून बरेच ठिकाणी त्या ठिकाणी संघर्षपूर्ण काम केलेलं आहे. मग त्या ठिकाणी शैक्षणिक क्षेत्रात तुमचा संघर्ष जो सुरू होता हाच संघर्ष पुढे तसाच कंटिन्यू राहिला की या संघर्षातून शेतीत आल्यानंतर तुम्हाला सुटका भेटली?
खऱ्या अर्थानं जर मला असं वाटलं होतं की शेतीमध्ये आल्यानंतर काम आणि काम केल्यानंतर आपण माल विकल्यानंतर आपल्याला आपसुकच येणारे जो काही उत्पन्न आहे ते चांगल्या पद्धतीने येईल, अशा पद्धतीने प्रचंड उमेदीने या शेतीला सुरुवात केली. इतकी उमेद होती की आपण भविष्यात निश्चितच काहीतरी चांगले उत्पन्न या शेतीच्या माध्यमातून कमवू आणि या शेतीच्या माध्यमातून उत्पन्न कमवल्यानंतर आपली आर्थिक समृद्धी होणारच आहे. या विषयातून मी या शेतीला सुरुवात केली. आणि परंपरागत नाशिकचा जो काही आपला पूर्व बेल्ट आहे या बेल्टमध्ये परंपरागत कांद्याचा व्यवसाय चालतो आणि या कांदा लागवड प्रत्येक शेतकरी इथं करत असतो. आणि त्याच पद्धतीने मी अत्यंत आधुनिक पद्धतीने मग ड्रिपच्या वाफे पद्धत सोडून ड्रिपच्या पद्धतीने लागवड केली आणि त्या पद्धतीने चांगल्या प्रतीचा कांदा पिकवायला सुरुवात केली. त्यामध्ये डाळिंबाची पण लागवड केली होती, त्यानंतर टोमॅटो पण लागवड करत होतो. अशा पद्धतीने चांगल्या शेतीला सुरुवात केली. अत्याधुनिक पद्धतीने शेती, अत्याधुनिक पद्धतीने तिचं उत्पन्न कसं वाढेल अशा पद्धतीने सुरुवात केली. परंतु खऱ्या अर्थानं ज्यावेळेस ती जे आलेलं पीक आहे ज्या त्यावेळेस मार्केटमध्ये विकायला गेलो आणि तिथून पुढं खऱ्या अर्थानं संघर्षाला सुरुवात झाली. आपण एवढे 12 महिने 365 दिवस काबाड कष्ट करून पिकवलेलं पीक ज्यावेळेस तिथे गेल्यानंतर कोणातरी व्यापाऱ्याच्या हातामध्ये मातीमोल दराने व्यापाऱ्याकडे द्यायचं आणि त्याची काहीच मोल मिळत नव्हतं आणि पिकवलेलं जे काही पीक आहे त्या पिकाचा खऱ्या अर्थानं काहीच जे काही मोल न मिळाल्यामुळं तिथून पुढे खऱ्या अर्थानं माझ्या संघर्षाला सुरुवात झाली आहे.
म्हणजे तुम्हाला सांगायचंय की जोपर्यंत शेती करतोय तोपर्यंत आसमानी संकट, आणि शेती पूर्ण झाली आणि कुठेतरी आपण पीक घेऊन ते पीक बाजारात नेलं तर हे सुलतानी संकट समोर येतं. अशा पद्धतीने शेतीचा संघर्ष जीवनातला तुमचा काही संपला मग हाच संघर्ष मला सांगा, शेतकऱ्याची अशी परिस्थिती आहे की मार्केटमध्ये गेल्यानंतर, बाजारात गेल्यानंतर कवडीमोल भावाने विकून आपल्या घरी येणं पसंत करणारा शेतकरी, याच शेतकऱ्यातील एक तुम्ही, मग या गोष्टीला विरोध करण्याची ही भावना तुमच्या मनात आली कशी?
नाही. आपण जर बघितलं तर शेतकरी हा सर्वसामान्य सर्व शेतकरी पुत्र आहे. आता सर्वसामान्य शेतकरी इथून मागं अशिक्षित शेतकरी होते, आमचे आई वडील असतील, इथून मागच्याच पिढ्या अशिक्षित होत्या आणि आत्ताच्या ज्या सुशिक्षित पिढ्या आता शेतीमध्ये आल्या यांनी स्वतःवर होणारा अन्याय निमूटपणे सहन न करता तुमच्या मालाला किमान दर मिळाला पाहिजे यासाठी लढलं पाहिजे. मग तुम्ही खूप कष्ट करताय, ते कांदे चांगले पिकवण्यासाठी असू द्या, तुमचं टोमॅटो असेल, तुमचं द्राक्ष असेल, तुमचं डाळिंब असेल, ते पिकवण्यासाठी खूप तुम्ही 100% मेहनत करताय, 100% प्रयत्न करताय. मग सगळं केल्यानंतर माल आपला परिपूर्ण तयार झाल्यानंतर ज्यावेळी आपण मार्केटमध्ये जातो आणि तो मातीमोल दराने विकला जातो, मग तो चांगला पीक विकावा यासाठी तुम्ही काही प्रयत्न करताय का? माझ्या या माध्यमातून MK SPIRITUAL या चॅनलच्या माध्यमातून माझ्या सर्व तरुण शेतकऱ्यांना विनंती आहे की तुम्ही सर्व आता सुशिक्षित आहात, तुम्ही शेतीमध्ये आलाय, त्या आता पर्याय नाही शेतीशिवाय, कारण शेतीच ही भविष्यातील तरुणांना रोजगाराचं साधन आहे. शेती ही खूप मोठी एक अर्थव्यवस्था आहे आणि तिच्यामध्ये आता तरुणांना आल्याशिवाय पर्याय नाही. आणि तुम्ही आलाच आहात तर तुम्हाला जो काही रोजगार आहे तो शेतीच्याच माध्यमातून मिळणार आहे, तुम्हाला आर्थिक उत्पन्न शेतीच्या माध्यमातून मिळणार आहे. पण तुम्हाला जर बाजारभाव भेटत नसेल तर तुम्हाला पेटून उठल्याशिवाय पर्याय नाही असं मला वाटतं.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. आणि एक माझ्या माहितीप्रमाणे एक काळ होता की जेव्हा शेतीचं उत्पादन प्रचंड निघायचं, मग त्यावेळेस कमी बाजारभाव भेटला तरी साहजिक होतं.
चालेल.
परंतु आज शेती उत्पादनच कमी झालेलं आहे आणि त्यातही बाजारभाव भेटत नसेल तर खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना मोठी अडचणीची समस्या निर्माण होते. मी बघितलंय बऱ्याच वेळी आपल्याला, मी टीव्हीवर सुद्धा बघितलेलं आहे की एकदा कांद्याचे भाव खूप कमी झाले म्हणून कांद्याला अनुदान मिळवण्यासाठी आपण त्या ठिकाणी ठाम राहिला आणि महाराष्ट्र राज्याचे त्या तत्कालीन कृषी मंत्री आदरणीय दादाजी भुसे साहेब यांना आपण मंत्रालयातून लासलगावमध्ये येण्यास भाग पाडलं आणि ते आल्यानंतर खऱ्या अर्थाने शिंदे सरकारने त्या काळात शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 350 रुपये अशा पद्धतीने काहीतरी मदत केली. हा नेमका काय प्रकार होता?
त्यावेळेस काय झालं की असाच लाल कांद्याचा सीझन चालू होता आणि लाल कांदे हे प्रचंड आसमानी आणि सुलतानी आसमानी संकटामधून वाचून आलेलं पीक आहे. आता आपण जर बघितलं जसं यावर्षी प्रचंड पाऊस झाला त्यामध्ये रोपांच्या खूप नुकसान झाल्या, जे आर्ली लाल कांद्याची लागवड असते ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेली आहे. आणि या नुकसान झालेल्या परिस्थितीमध्ये आपण जर बघितलं तर तिथे पिकवणं खूप जिकरीचं काम झालेलं आहे. मग एवढं शेतकरी या सगळ्या संकटांना तोड देऊन आपण जर बघितलं तर आज बघितलं खतांच्या किमती वाढलेल्या आहे, मजुराच्या किमती वाढलेल्या आहे, जमीन तयार करण्यासाठी डिझेलच्या किमती वाढलेल्या आहे.
बरोबर.
सगळं खर्च करून आपण कष्टानं ते एखादं पीक पिकवतो आणि ते कांदा पीक पिकवण्यासाठी सर की आम्हाला सर्व शेतकऱ्यांना कमीत कमी एका किलोला 25 ते 30 रुपयापर्यंत आता खर्च येतोय आणि साठी 25 रुपये किलो सरासरी आम्हाला खर्च येतोय.
1 किलो कांदा उत्पादन घेण्यासाठी.
त्या नुकसानी आसमानी संकट हे सर्व जर त्याच्यामध्ये आपण जॉईन केले तर ते आम्हाला खर्च येतोय 25 रुपये किलो. आणि ते जर पीक विकायला लागलं 8 रुपये किलो, 9 रुपये किलो, तर सामान्य शेतकरी जगणार कसं? यातून तो उद्ध्वस्त होणार आहे. तो फक्त ह्याच आशेमध्ये जीवन जगत असतो की माझा कांदा कधीतरी 30 रुपये 40 रुपये किलो विकल, मला त्यामधून पैसे येतील. त्या आशेवर तो कर्जबारी बाजार येऊन अक्षरशः उद्ध्वस्त होतोय. आणि अशाच पद्धतीने त्यावेळेस सर्व शेतकऱ्यांना एकदम कवडीमोल दर मिळत होता. आणि त्यावेळेस आम्ही तीव्र सर्व एकत्र आलो, शेतकऱ्यांना समजून सांगितलं आपण जर संघटित झालो तर निश्चितच आपल्याला न्याय मिळाल्याशिवाय गत्यंतर नाही, आपल्याला संघटित व्हावंच लागेल. आणि आम्ही सर्व संघटित झालो. दिवसभर मार्केट बंद होतं, सर्व शेतकरी उपस्थित होते. शेवटी दादा भुसेंना तिथे यावं लागलं आणि संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा उत्पादकांना 350 रुपये क्विंटलने अनुदान जाहीर झालं. हा आमचा तिथं खऱ्या अर्थानं खूप मोठा विजय झाला असं आम्हाला म्हणावं लागेल.
हा, बरोबर आहे तुमचं की खऱ्या अर्थाने शेतकऱ्याच्या पदरात जर काही भेटणारच नसेल तर इतका सगळा हा जो काही पंक्ती प्रपंच सुरू आहे शेतकऱ्याचा, तर ते होणार कसं? अगदी बरोबर आहे. मला सांगायचं, विचारायचं एक आहे नवले साहेब, की शेतकऱ्याच्या पाठीवरतीच खऱ्या अर्थाने संघर्ष पुजलेला आहे की हा संघर्ष शेतकरी सहन करतोय म्हणून त्याच्यावरती अन्याय केला जातोय?
तुम्ही बरोबर बोलताय. काय होतं, अन्याय सहन करणाऱ्यापेक्षा अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार असतो, असं एक वाक्य आहे. खऱ्या अर्थानं आम्ही सर्व शेतकरी इथून मागं खूप मोठा अन्याय सहन करत गेलोय. आता आपण जर बघितलं तर नोकरदार वर्गाला 7वा वेतन आयोग, 8वा वेतन आयोग, 9वा वेतन आयोग वाढतच आहे. त्यांच्या पद्धतीने त्यांना खूप चांगल्या भरघोस पगार मिळत आहे. त्याच्यानंतर आपण खादींचे दर बघितले, औषधाचे दर बघितले, अनेक आपण बऱ्याच ज्या काही गोष्टी आहे, ज्या काही आम्हाला शेती माल पिकवण्यासाठी लागणारा दर आहे ते प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. अहो, साधा 5 रुपयाला भेटणारा पार्लेजीचा पुडा 20 रुपयाला झालाय. मग 20 वर्षामध्ये या सगळ्यांच्या किमती वाढल्या, मग पण आमच्या कांद्याची किंमत अजूनही वाढलेली नाही. मग हे आम्ही स्वतः भानावर येऊन या पिकाकडे बघितलं पाहिजे. आमच्या सर्व तरुण शेतकऱ्यांनी बघितलं पाहिजे. आज आमच्यामध्ये स्पर्धा कशाची आहे, कोण किती भरघोस उत्पन्न काढतं यामध्ये आम्ही स्पर्धा करत बसलोय, पण आमच्या मालाला हमीभाव कधी मिळेल यासाठी आम्ही स्पर्धा केली पाहिजे आणि आम्ही सर्व तरुण शेतकऱ्यांनी या गोष्टीसाठी एकत्र आलो पाहिजे.
अगदी बरोबर आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या मनामध्ये खऱ्या अर्थाने पहिल्यांदा शेती हा व्यवसाय तुम्हाला उच्च दर्जा मिळवून देणार आहे, तुम्हाला पुढे घेऊन जाणार आहे, ही भावना निर्माण होणं गरजेचं आहे.
बरोबर.
अगदी बरोबर बोलताय नवले साहेब आपण. याच पद्धतीने मला एक विचारायचं आहे आपल्याला की हे सामाजिक कार्य करत असताना शैक्षणिक क्षेत्रात तर आपण त्याकडे दुर्लक्षच केलेलं दिसतंय, हे सामाजिक कार्य करत असताना मग आपल्याला अनेक अडचणी आल्या असतील, कदाचित कधी कधी पोलीस केस किंवा घरूनही इतका सगळा वेळ तुम्हाला त्या आंदोलनासाठी जाणं, प्रत्येक सभेला उपस्थित राहणं, यामधून मग तुमच्या कौटुंबिक काही समस्या निर्माण झाल्या का, की पोलीस स्टेशनच्या संदर्भात असतील, अशा काही समस्या निर्माण झाल्या का तुमच्या समोर?
कसं असतं, आपण एखाद्या आंदोलनामध्ये जातो, त्याची काय आपल्याला प्रतिक्रिया मिळतील, त्याच्यामधून पुढं काय घडेल हे माहीत नसतं. जमाव असतो खूप मोठा आंदोलनामध्ये, प्रचंड टेन्शन असतं आणि चेहरा जो काही पुढे येऊन बोलतो त्या माणसाचा चेहरा समोर असतो, त्याच्यामुळे जे काही जमावानं घेतलेला निर्णय असतो, आपण जरी नाही सांगितलेला असतो, तो संपूर्ण निर्णय त्या नेतृत्वाच्या अंगावर माथी लावला जातो.
माथी मारला जातो.
मग ती केसेस असतील. परंतु अद्यापपर्यंत मी शेतकऱ्यांना एकच गोष्टीचा एक भान सदैव ठेवत गेलो की आपण सर्वसामान्य कुटुंबातून आलेलो सर्व शेतकरी आहे, आपण हिंसक असं कुठलंही आंदोलन करायचं नाही. आपला एक मोटिव्ह आहे की आपला जो काही प्रश्न हा सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे आणि तो पोहोचवण्यासाठी आपण प्रयत्न करायचा.
एक मिनिट थांबवतो मी.
त्यामुळं हो हो
म्हणजे खऱ्या अर्थाने तुम्हाला न करणारे आंदोलन करायचे होते आणि जनतेला न्याय मिळवून द्यायचा होता, म्हणून तुमचा तो प्रयत्न होता का?
हो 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 हो. हे बघा, कुठेतरी रस्ता अडवला, टायर जाळले, हे जरी दिखावा असला, हे जरी सरकारला दाखवण्यासाठी असलं, परंतु यामध्ये सामान्य एखाद्या गरीब गोरगरीब शेतकऱ्याच्या अंगावरती केसेस लागल्या, तो परत न्याय मागण्यासाठी कधीच समोर येणार नाही. त्याला असं वाटेल की मी कुठेतरी आंदोलन केलं तर माझ्यावरती केसेस लागतात. त्यामुळं आंदोलनाची भूमिका आम्ही नेहमी सॉफ्ट ठेवली, नेहमी हिंसक कुठलंही आंदोलन हिंसक केलं नाही, परंतु सरकारला त्या माध्यमातून निश्चितच समजलं आणि त्याची दखल सरकारने वेळोवेळी घेतलेली आहे. आणि अशा तुम्ही जे सांगितलं 350 रुपये क्विंटल अंदाज, अशा पद्धतीनं त्यानंतर बऱ्याच वेळा निर्यात बंदी पण उठवली. ज्यावेळी निर्यात टॅक्स 40% निर्यात शुल्क लावलेलं होतं सरकारने, आम्ही आंदोलन केल्यानंतर ते 20% आणलं, काही वेळ कमी सुद्धा केलेलं आहे. असे बरेच यश या आंदोलनाचे आलेले आहे. परंतु हे सर्व शेतकऱ्यांनी समजून ताकदीनं ज्यावेळी पुन्हा बरोबर येतील, तर आजही जो काही कांद्याचा प्रश्न आहे, आजही तो प्रश्न मिटलेला नाही. आज आपण जर बघितलं तर उन्हाळ कांद्याच्या दरांमध्ये जर आपण बघितलं तर उन्हाळ कांदा काही कांदा 15 ते 16 रुपये विकतोय आणि काही कांदा अक्षरशः 7 ते 8 रुपये किलो विकतोय. अशा पद्धतीनं एकदम कचरा मोल दर आज उन्हाळ कांद्याला सुद्धा मिळतोय. आज तो दर अक्षरशः 40 ते 50 रुपये किलोपर्यंत मिळाला पाहिजे होता, कारण तो चाळीमध्ये जर तुम्ही एखाद्या शेतकऱ्याने 100 क्विंटल कांदा ठेवलेला असेल, त्यामधील फक्त 40% कांदा म्हणजे 40 क्विंटल कांदा शिल्लक आहे आणि एवढा कमी असलेला कांदा आपल्या चाळीमध्ये त्या शेतकऱ्याला 7-8 रुपये किलो अक्षरशः त्याच्या घरातील त्याचं उत्पन्न तर काय, त्याने खर्च केलेला 50% रक्कम सुद्धा, भांडवल सुद्धा त्यामधून निघत नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
अगदी बरोबर नवले साहेब, की तुम्ही सांगताय सध्या परिस्थिती, आणि मला जे काही आठवतंय की एक काळ कांद्यामुळे दिल्लीतलं सरकार डगमगलं होतं. मग या कांद्याचा हे शासन इतका धसका घेत असेल तर या कांद्यावरती शाश्वत काहीतरी उपाय करण्याचा प्रयत्न कधी या शासनाकडून झाला नाही का हो?
काय झालं, शासनाला माहिती आहे लाल कांदा उत्पादकाला जर पैसे मिळाले नाही तर उन्हाळा कांदा उत्पादक त्याबद्दल काही डोक्यामध्ये टेन्शन घेत नाही, आणि उन्हाळा कांदा उत्पादकाला पैसे मिळाले तर लाल कांदा उत्पादक म्हणतो माझ्याकडे कांदे नाही, मला टेन्शन घ्यायची काही गरज नाही.
मग एक मिनिट, एक मिनिट, म्हणजे तुम्हाला असं सांगायचं आहे का की लाल कांदा उत्पादक शेतकरी हा बाजूला आहे, तो दुसरा एक वर्ग आहे, आणि उन्हाळ कांद्याचं उत्पादन घेणारा शेतकरीचा दुसरा वर्ग आहे?
काय झालं, जिथं दुष्काळ सदृश्य परिस्थिती आहे अशा परिस्थितीमध्ये जवळजवळ आपण 100% मध्ये जर बघितलं तर 30% शेतकरी दोन्ही कांद्यांचं उत्पादन घेतो.
ओके.
परंतु दुष्काळ पट्ट्यामध्ये शेतकऱ्यांना उन्हाळा कांद्यासाठी पाणी नसल्यामुळे त्यांना लाल कांदाच पिकवावा लागतो. आणि जिथं कॅनॉल असेल किंवा जमिनीसाठी जलसिंचनासाठी काही साधनं असतील चांगले स्ट्रॉंग, तिथे उन्हाळा कांद्याचं उत्पादन होत असतं. मग अशा विभागणी असल्यामुळं काय झालं, हे दोन शेतकरी दोघांच्या प्रश्नासाठी ज्यावेळी एकत्र येतील, उन्हाळा कांद्याला जरी भाव नसला तरी लाल कांदा उत्पादकांनी येऊन रस्त्यावरती उतरलं पाहिजे, आमच्या कांद्याला 12ही महिने भाव मिळाला पाहिजे. याकरता शाश्वत तुम्ही जो काही मला शाश्वत उपाययोजना काय केल्या पाहिजे. खऱ्या अर्थानं सरकारला तर शहरी भागातील मतदार खुश करण्यासाठी येऊन तिऊन आणून खापर हंडी कांद्यावर फोडायची असते. कांदा म्हणजे काही जीवनावश्यक पीक नाही. तो जर तुम्ही 10-5 दिवस खाला नाही तर कुठलाही शहरी भागातील कुठलाही माझा बंधू काही त्याच्यावर काही शारीरिक परिणाम होणार नाही, त्यामुळे तो खालाच पाहिजे असंही काही नाही. परंतु आमच्यासारख्या सामान्य शेतकऱ्यांना जर चार पैसे मिळत असतील तर एका रात्रीमध्येच लगेच केंद्र सरकार निर्यात बंदी करून टाकतं. अजून थोडंफार वाचलं तर लगेच निर्यात शुल्क वाढवतं किंवा असे अनेक पर्याय केले जाते. स्टॉक लिमिट लावलं जातं व्यापाऱ्यांवरती, व्यापाऱ्यांवर दबाव आणला जातो, कांदा जास्त दराने खरेदी करू नका. अनेक अनेक म्हणजे मी तर असं म्हणतो, हे जे काही केंद्र सरकार आहे आता सध्याचं, यांनी तर एक समितीच निर्माण करून ठेवली की खाद्यपदार्थ जे काही शेतीवर अवलंबून आहे यांचे कधीच दर वाढले नाही पाहिजे. मग आपण बघा ना, याचा परिणाम असा झाला की जे आपले नियमित स्वरूपाचे आयातदार देश होते, मग बांगलादेश असेल, श्रीलंका असेल, या देशांनी स्वतः कांदा उत्पादनासाठी तेथील शेतकऱ्यांना प्रोत्साहन दिलं आणि आपले कायमस्वरूपी जे निर्यात होणारे जे देश आहे त्या देशांमध्ये सुद्धा आता कांदा पिकायला लागला. त्यामुळे आमच्या निर्यातीला कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर निर्यातीच्या माध्यमातून केंद्र सरकारला हजारो कोट्यवधीचा निधी मिळत होता, परंतु त्यांनी स्वतः कांदा पिकवल्यामुळे, ते स्वतः उत्पादक झाल्यामुळे तो फटका आमच्या सर्वसामान्य कांदा उत्पादकांना बसायला लागला. माझं एवढंच म्हणणं आहे सरकारला या माध्यमातून की सरकारने निर्यात ही 12ही महिने 365 दिवस एकही दिवस निर्यात बंद ठेवली नाही पाहिजे. त्यामुळे निर्यात शुल्क सुद्धा लावला नाही पाहिजे निर्यातीसाठी, उलट निर्यातीला प्रोत्साहन दिलं पाहिजे. ती 10-20% प्रोत्साहन त्या कांद्यासाठी दिलं पाहिजे, शेतीमालासाठी दिलं पाहिजे. या माध्यमातून शेतकरी खऱ्या अर्थानं समृद्ध होईल मला असं वाटतं.
अगदी बरोबर आहे. म्हणजे शासनाच्या काही उदासीन धोरणांमुळे खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी जागतिक बाजारपेठेत जे देश आपल्याकडून कांदा घ्यायचे ते देश जर आपल्याकडून कांदा घेण्यासाठी जर तुटत असतील तर मग भविष्यात आता बराच मोठा तरुण वर्ग शेतीकडे आलेला आहे, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर होतोय, उत्पादनाची वाढ होते. मग इतक्या प्रचंड प्रमाणात उत्पादन झालेला हा कांदा जर एक्सपोर्ट होणार नसेल, निर्यात होणार नसेल, तर मग त्या भारतात जर राहिला तर साहजिक उत्पादन वाढलं म्हणजेच त्याच्या किमती कमी होणार. मग यासाठी शासनाच्या मार्फतून आपल्याला काय वाटतं की शासनाचं कोणतं नियोजन नेमकं कमी पडतंय? कदाचित शेतीचा त्या ठिकाणी पीक पेरा लावत असताना अडाणी शेतकरी आहे, पीक पेरा लावताना चुकतंय का? की शासकीय जे अधिकारी आहेत महसूलचे, ते महसूल अधिकारी याकडे कानाडोळा करतायत, जाणून बुजून कानाडोळा करतायत, की त्याच्याही पलीकडे जाऊन आता जे शासनाने या व्यापार व्यवस्थेमध्ये जी काही नाफेड असेल, NCCF सारख्या काही कंपन्या उतरवल्या असतील, नेमकं कोण यामध्ये द्विधा परिस्थिती निर्माण करतंय, कोण यामध्ये शंका निर्माण करतंय आणि खऱ्या अर्थाने योग्य तो रिपोर्ट जो शासनापर्यंत जायला पाहिजे निर्यातीची धोरणं ठरवण्यासाठी तो जात नाही. या न जाण्यामागचं कारण नेमकं काय?
खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर गरीब शेतकरी हे सर्वसामान्य आहे, मोलमजुरी करणार आहे आणि अशिक्षित आहे सगळ्यात महत्वाचं. आता जो शासनाचा नवीन नियम आहे पीक पेरा लावायचा, तो प्रत्येकाला काही लावता येत नाही, कुणाकडून तरी लावून घेतला जातो. त्या माध्यमामधून तो कांदाच लावला जाईल, तिथं सोयाबीन लावली जाते, कपाशी लावली जाते, इतर पिकं लावली जाते, कांदा परफेक्ट लावला जाईल असं काही नाही. समजा लावलाही गेला, त्याचं उत्पादन किती आलं याचा आजपर्यंत सरकारकडे कुठलीही आकडेवारी नाही. उन्हाळा कांदा शेतकऱ्यांच्या चाळीमध्ये किती साठवलेला आहे, तो कितीपर्यंत आपल्याला पुरू शकतो याची आकडेवारी नाही. कुठेतरी थोडंफार मार्केट वाढलं की सरकारला वाटतं शेतकऱ्यांकडे कांदा संपला आणि सरकारने लगेच निर्यात बंदी करून टाकायची, लगेच निर्यातीवर शुल्क लावायचं, काहीतरी असे चुकी रिकामे उद्योग सरकारने करून ठेवायचे आणि त्याचा चुकीचा जो काही जी काही तोटा आहे तो तोटा सामान्य कांदा उत्पादक शेतकरी असतील त्यांना भोगावा लागतो.
संपलं.
आणि अशा या तोट्यामुळं माझं तर एवढंच मत आहे.
नवले पाटील, मला एक सांगा, शासनाचा तो जो काही उद्देश आहे तो योग्य आहे, कारण शहरातील माझ्या बांधवाला सुद्धा योग्य भावात कांदा मिळावा आणि माझ्या शेतकरी बांधवाला सुद्धा चांगल्या प्रतीचा कांदा चांगल्या भावाने विकता यावा, त्याचाही फायदा व्हावा, या मताचे आम्ही पण आहोत. पण मला एक सांगा, जर या ठिकाणाहून अचूक माहिती जात नसेल आणि शासनाला जर समजलं की आता भविष्यात कांद्याचा तुटवडा येऊ शकतो, मग त्यावेळेस शासन निर्यात बंदी करणार ना? मग ही माहिती का कोण चुकवतंय नेमकं?
खऱ्या अर्थानं जे का आपले ग्राम तहसील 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 महसूल विभाग जो असेल त्यामध्ये तलाठीपासून ते तहसीलदारपर्यंत हे जे काही माहिती देत आहे हे सरकारपर्यंत योग्य माहिती पोहोचत नाही मला असं वाटतंय.
महसूल विभागातील.
आणि आपल्या कांदा लागवड किती झाली आहे, कितीचा यांनी सर्वे करावा, ह्या तलाट्यांनी सर्वे करावा, या गावामध्ये कितीच कांदा चाळ्या आहे, या कांदा चाळ्यांमध्ये किती माल शिल्लक आहे, हा माल कांदा उत्पादकांना किती दिवसापर्यंत आपल्या भारत देशाला पुरू शकतो, जर तो शिल्लक असेल तर तुम्ही का निर्यात बंदी करताय?
अगदी बरोबर,
अति प्रमाणात तो आज तीच परिस्थिती ओढवली ना मला उन्हाळा कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर. आज जर आपण बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये उन्हाळा कांदा शिल्लक आहे आणि असा असताना आज फक्त एक काही <clears throat> वरवरचा बाजारभाव जो काही दिसतोय ना 15-16 रुपये 20 रुपये किलो, खऱ्या अर्थानं सर्वसामान्य 80 ते 90% कांदा 7 ते 8 रुपये किलो दराने विकला जातोय. सांगा, ज्या 7 ते 8 रुपये किलो दराने विकलेला कांदा ज्याचा 70% आधीच नुकसान झालेलं आहे आणि आता फक्त तो कांदा आम्हाला पडतोय 2 ते 3 रुपये किलो दराने, 2 ते 3 रुपये किलो दराने अक्षरशः माती सुद्धा मिळत नाही, एवढ्या कमी दराने आम्ही तो कांदा विकतोय. कसा जगेल शेतकरी? आणि सरकार म्हणतंय, सरकारमधले काही जे काही सत्ताधारी आहे, अर्थमंत्री असतील ते म्हणतात शेतकऱ्यांना फुकट खायची सवय लागली. विचार करा ना, फुकट कोण खातंय? अहो आम्हाला आमच्या हक्काचं दाम द्या. तुम्ही म्हणता ना आम्हाला फुकट खायची सवय लागली, आम्हाला फुकट खायची सवय नाही. ज्यावेळेस तुम्ही आम्हाला हक्काचे दाम द्याल ना, तुम्ही आम्हाला कुठलीच योजना देऊ नका ना, कुठलीच देऊ नका. मी म्हणतो सरकार आम्हाला कुठली सबसिडी सुद्धा देऊ नका, परंतु जशा 10 वर्षामध्ये इथून मागच्या ज्या काही कच्च्या मालाच्या किमती वाढल्या, ज्या काही खाद असेल, तेल असेल, 10 पटीनं किमती वाढल्या आमच्याही शेतमालाचा, जर आमचा त्यावेळी 10 रुपये विकत असेल तर 10 पटीनं आमच्याही शेतमालाची किंमत वाढून द्या, आम्ही तुम्हाला भांडवलासाठी काही पैसे लागत असले तर द्यायला तयार आहे.
अगदी बरोबर नवले पाटील. खऱ्या अर्थानं पाटलांचा जो काही त्वेषाने बोलण्याचा जो उद्देश आहे तो हाच आहे की खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला, माझ्या ज्या काही शहरी बांधवाला महागाईप्रमाणे जो काही त्याच्या वेतनामध्ये वाढ केली असेल ती खऱ्या अर्थाने गरजेची आहे. ते माझे बांधव त्या ठिकाणी त्या महागाईनुरूप त्या शहरामध्ये राहण्यासाठी स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग मेंटेन ठेवण्यासाठी ते योग्यच आहे. परंतु शेतकऱ्याच्या शेतमालाला त्या पद्धतीने भाव वाढून मिळाला का? तर नाही मिळाला. मग अशा पद्धतीने शेतकऱ्याच्या शेतमालाला त्या पद्धतीने भाव वाढून मिळवायचा असेल, हा भाव जर वाढून मिळाला तर शेतकऱ्याचा सुद्धा राहणीमान उंच होईल आणि शेतकरी ज्यावेळेस सुजलाम सुफलाम होईल, समृद्ध होईल, खऱ्या अर्थाने त्या दिवशी भारत समृद्ध झालेला असेल. कारण देशाचे राष्ट्रपिता महात्मा गांधी नेहमी सांगायचे, खेड्याखाली चला. त्यांचं म्हणणं एकच होतं, ज्या दिवशी आमचं खेडं समृद्ध होईल त्या दिवशी हा भारत नक्कीच समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. खऱ्या अर्थाने नवले पाटील, आपण आम्हाला जो काही वेळ दिला त्याबद्दल मी आमच्या MK spiritual चॅनलतर्फे आपले खूप खूप आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.